बंधू भगिनीनो,
समोर समोर माईक वर करा.
महाभारताचा थोडासा वाचक असल्यामुळं, थोडं वेड असल्यामुळं, ऐकू येतो ना आवाज? ऐकू येतो? महाभारताचा संदर्भ घेऊन काव्यरचना केलेली आहे. समाजामध्ये कार्य करत असताना महाभारतातली अनेक पात्र मला पाहायला मिळालेली आहेत, सध्या मिळत आहेत. मला असं वाटतं की तुम्हाला सुद्धा ती तशी भेटली असतील. अशी पात्र जी आहेत महाभारतातली ती कोणती आहेत ते आपणही शोधावीत आणि शोधली असतील तर ती याची टॅली करून बघावी अशी आपणाला मी विनंती करतो. कवितेचं शीर्षक आहे अजूनही महाभारत घडतेच आहे. कोण म्हणतो महाभारत संपले, अजूनही महाभारत घडतेच आहे. कोण म्हणतो महाभारत संपले, अजूनही महाभारत घडतेच आहे. दारिद्र्याच्या लाक्षागृहात पांडव कोंडला जात आहे. आता पांडव कोण तुम्ही शोधायचे, पांडव सर म्हणजे पांडव सर नव्हे. दारिद्र्याच्या लाक्षागृहात पांडव कोंडला जात आहे. तेथील भुकेच्या ज्वालांनी जीव नकोसा केला आहे. सर्व वाटा बंद म्हणून ही तडफड वाढतच आहे. सुख समृद्धीचा किरण सध्या तरी अप्राप्य आहे. कोण म्हणतो महाभारत संपले, अजूनही महाभारत घडतेच आहे. सर्व बुजुर्ग धृतराष्ट्रांचे नेत्र अंधे झाले आहेत. आता धृतराष्ट्र कोणते तुम्ही शोधायचे. सर्व बुजुर्ग धृतराष्ट्रांचे नेत्र अंधे झाले आहेत. नीतिमान व तपस्वी भीष्मही असहाय झाले आहेत. पराक्रमी व बुद्धिमान कर्णही संकुचित बनले आहेत. पराक्रमी व बुद्धिमान कर्णही संकुचित बनले आहेत. शकुनींचे सल्ले मात्र सर्वत्रच घेतले जात आहेत. कोण म्हणतो महाभारत संपले, अजूनही महाभारत घडतेच आहे. दुःशासनांचे नंगानाच दिवसाढवळ्या चालूच आहेत. दुःशासनांचे नंगानाच दिवसाढवळ्या चालूच आहेत. द्रौपदींच्या अब्रूंचे लिलाव भर रस्त्यावर होतच आहेत. नीतिमान बळी धेंडे मात्र मूग गिळून गप्प आहेत. हे बडे लोक, नीतिमान बळी धेंडे मात्र मूग गिळून गप्प आहेत. उघड्या डोळ्यांनी सर्व नंगेपणा निस्तब्धपणे पाहतच आहेत. कोण म्हणतो महाभारत संपले, अजूनही महाभारत घडतेच आहे. आधुनिक धर्मराजी नशेतच धुंद आहेत. आधुनिक धर्मराजी नशेतच धुंद आहेत. धर्मपत्नीलाही जुगारावर लावण्यातच गुंग आहेत. एखादाच भीम बदल्याची प्रतिज्ञा करतो आहे. एखादाच भीम बदल्याची प्रतिज्ञा करतो आहे. इतरांचे पौरुषत्व मात्र गोठून थंड पडले आहे. कोण म्हणतो महाभारत संपले, अजूनही महाभारत घडतेच आहे.
लक्ष्मीच्या प्रांतात तर विषसम असमानता आहेच आहे. लक्ष्मीच्या प्रांतात तर विषसम असमानता आहेच आहे. विद्येच्या मंदिरातील द्रोणाचार्य भेदभाव करतोच आहे. एकलव्याने स्वयंस्फूर्तीने ज्ञानकण वेचले तरीही, एकलव्याने स्वयंस्फूर्तीने ज्ञानकण वेचले तरीही अंगुठ्याची गुरुदक्षिणा मात्र त्वरेने घेतली जातच आहे. कोण म्हणतो महाभारत संपले? अजूनही महाभारत घडतेच आहे. बंधू बंधूंचे शीतयुद्ध भीषण बनले जात आहे. समाजातले गट तट या अर्थानं बंधू बंधूंचे शीतयुद्ध भीषण म्हटले जात आहे. त्यांचे पाठीत खंजीर खुपसणे अविरतपणे चालूच आहे. धर्मयुद्धाचा पुरस्कार केवळ शब्दांनीच केला आहे. धर्मयुद्धाचा पुरस्कार केवळ शब्दांनीच केला आहे. अधर्माचेच तांडव नृत्य मात्र रंगात आले आहे. कोण म्हणतो महाभारत संपले? अजूनही महाभारत घडतेच आहे. आणि म्हणून मी आशावाद शेवटच्या कडव्यामध्ये व्यक्त केलेला आहे. या मोहग्रस्त अर्जुनांना कर्मयोग सांगणे आवश्यक आहे. हा अर्जुन तुम्ही शोधा. या मोहग्रस्त अर्जुनांना कर्मयोग सांगणे आवश्यक आहे, अनिवार्य आहे. पण सध्या तरी असा केशव दुरापास्त झाला आहे. पण सध्या तरी असा केशव दुरापास्त झाला आहे. सद्यस्थितीची कर्मे देणारा एखादा माधव हवा आहे. सद्यस्थितीची कर्मे देणारा एखादा माधवही हवा आहे, तरच या संभ्रमित जनांचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. कोण म्हणतो महाभारत संपले? अजूनही महाभारत गरजेचं आहे. नमस्कार.